नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कापूस बाजार भाव बघणार आहोत. काही पावत्या आपल्याकडे आलेल्या आहेत, चला तर मग बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव आहे शिवकन्या, त्यानंतर खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम, गाव आहे टाकळगावान, दिनांक आहे 28/5/2024 आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7320 रुपये. पुढची कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मानवत, शेतकऱ्याचे नाव आहे उद्धव शिंदे, खरेदीदाराचे नाव आहे व्यंकटेश, कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7340 रुपये. तारीख आहे 28/5/2024. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव आहे नारायण धोपटे, दिनांक आहे 28/5/2024. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7345 रुपये. खरेदीदाराचे नाव आहे महादेव. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव आहे बाबासाहेब गोटे, खरेदीदाराचे नाव आहे महादेव, कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7350 रुपये. सौदापट्टी कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, खरेदीदाराचे नाव आहे मंजित, तारीख आहे 28/5/2024. कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे सुधाकर पालवे, गाव आहे पिंपळगाव, कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7440 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील ताजे कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.